कन्हान पिपरी येथील रहिवासी मजदूर दिनेश राऊत यांचा दुसऱ्या माळ्यावरून पडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शनिवारी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान मृतक दिनेश दिवाकर राऊत वय वर्ष 32 व पत्नी माधुरी दिनेश राऊत वय वर्ष 29 राहणार कन्हान पिपरी हे टेकाटी येथे धर्मेंद्र वर्मा राहणार खदान यांचे व संद्रे आलम राहणार डेकाटी कॉलनी यांचे दोन मजली इमारतीचं काम सुरू असल्यानं गेले होते. दिनेश या दुसऱ्या मजल्यावर जुगाड बांधत असताना प्लायवरून पाय स्लिप झाल्यानं खाली पडलाय. गंभीर दुखापत झाल्यानं भाऊ रोहित राऊत यानं उपचारासाठी कामठी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केल्यानं डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. कन्हान पोलिसांनी माधुरी राऊत यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.